नातलगातील मुलीसोबत प्रेम, त्याच्या प्रेमविवाहाला दोन्ही कुटुंबाची सहमती. साखरपुडा होणार असल्याने नवरदेव आनंदी होता आणि हातावर मेहंदी देखील लावली होती. मात्र साखरपुडा होण्याआधीच नवरदेवावर काळाने घाला घातला. हीटरच्या पाण्याची टाकी अंगावर पलटल्याने पासष्ट टक्के भाजलेल्या नवरदेवाचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात घडली. महेश सिंग ठाकूर असे मयत तरुणाचं नाव आहे. हा अर्धापूर तालुक्यातील मेढेला येथील रहिवासी आहे. त्याचे नातलगातील मुलीसोबत प्रेम जुळले होते म्हणून त्याचा त्या मुलीसोबत विवाह ठरला होता. एकोणतीस मार्च रोजी त्याचा साखरपुडा असल्याने त्याच्या आदल्या दिवशी त्याच्या हाताला मेहंदी लावली होती. मेहंदी लावून तो स्लॅबवर झोपला होता. बाजूला असलेली हीटरची गरम पाण्याची टाकी पलटली. त्यात तो पासष्ट टक्के भाजला. कुटुंबीयांनी तात्काळ महेश सिंगला रुग्णालयात दाखल केले. तब्बल नऊ दिवस मृत्यूशी झुंज देत अखेर नवव्या दिवशी महेश सिंगच्या जीवनाची प्राणज्योत मालवली. साखरपुड्यासाठी आलेले पाहुणेही घरातच होते. साखरपुड्यास जाणाऱ्या नातेवाईकांना नवरदेवावर अंत्यसंस्काराची वेळ नियतीने आणली. संस्काराच्या वेलावर पदार्पण करण्याआधीच नवरदेवाची अंत्ययात्रा निघाली. अन संसार थाटण्याचे स्वप्न आणि प्रेमाची ती कहाणी अधुरीच राहिली.